पहलगाम हल्ल्यासंदर्भात मोदींनी अडीच तास चर्चा केलेली आहे आणि पंतप्रधान मोदींनी एक्स पोस्ट करत ही माहिती दिल्याचं सुद्धा कळतंय. केंद्रीय मंत्रिमंडळ सुरक्षा समितीच्या बैठकीनंतर मोदींनी ही पोस्ट केली आहे. या संदर्भात अधिकची माहिती आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे आपल्यासोबत आहेत. आवेश, बैठकीमध्ये हल्ल्यासंदर्भात मोदींनी आढावा घेतला असेल, काय नेमकं घडलं बैठकीमध्ये, पुढची रणनीती आता कशी आखली जाईल?
नक्की श्रद्धा, पहलगाम येथे काल दहशतवादी हल्ला झाला, त्यानंतर सगळ्या देशात खळबळ माजली होती. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संध्याकाळी 6 वाजता बैठक बोलावली होती. सुरक्षा विषयक कॅबिनेट समिती या बैठकीला उपस्थित होती. परराष्ट्र मंत्रालय, अर्थ खातं आणि संरक्षण खातं आणि गृह खातं हे सगळे या बैठकीला उपस्थित. संध्याकाळी 6 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी चाललेली मॅरेथॉन बैठक होती. यानंतर काय भूमिका घ्यायची, पाकिस्तानला कशा प्रकारे एकट्यात पाडायचे या संदर्भात सुद्धा चर्चा झाली. गृहमंत्री अमित शाह यांनी सुद्धा ब्रीफिंग केली. नेमकं कसे दहशतवादी आले, काय आले आणि कसा हल्ला झाला या सर्व माहिती गृहमंत्री अमित शाह यांनी नरेंद्र मोदीला दिली. त्यानंतर नरेंद्र मोदी आणि जे सुरक्षा समिती यांच्यात महत्त्वाची बैठक ठरलेली आहे. पुढची रूपरेषा अशी ठरली की पाकिस्तानला पूर्ण जगात कसं एकटं पाडायचं या पार्श्वभूमीवर सुद्धा या बैठकीत चर्चा झालेली आहे. तसेच भारताकडून जे पाकिस्तानला जी जमीन, जर भारत आणि पाकिस्तानमध्ये जमीन आहे ती पुन्हा भारत वापस घेण्याची सुद्धा शक्यता आहे. तसेच जे पाकिस्तानी नागरिक आहेत त्यांना व्हिसा कॅन्सल करण्याची शक्यता आहे आणि जे पाकिस्तानचे राजकीय अधिकारी जे भारतात आहेत त्यांना सुद्धा पाकिस्तानात जाण्यास सांगणार असल्याची माहिती मिळत आहे. श्रद्धा.
अगदी या घडामोडींकडे लक्ष असेल. आवेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पहलगाम हल्ल्यासंदर्भात मोदींनी अडीच तास चर्चा केली आहे.